वानखेडे स्टेडियमवर MCA शरद पवार क्रिकेट संग्रहालयाचं उद्घाटन. मुंबई क्रिकेट असोसिएशनतर्फे MCA आज वानखेडे स्टेडियमवर भव्य MCA शरद पवार क्रिकेट संग्रहालयाचं उद्घाटन करण्यात आले. 8000 चौरस फुटांवर पसरलेलं हे अत्याधुनिक संग्रहालय मुंबई क्रिकेटच्या समृद्ध परंपरेला व जागतिक योगदानाला अर्पण करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला मान्यवर, माजी खेळाडू, प्रशासक आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. 22 सप्टेंबर 2025 पासून हे संग्रहालय सर्वसामान्यांसाठी ऑनलाईन बुकिंगद्वारे खुले होणार असून लवकरच तिकीट दर जाहीर होणार आहेत. प्रवेशद्वारावर शरद पवार व सुनील गावस्कर यांच्या भव्य पुतळ्यांनी अभ्यागतांचं स्वागत होते. संग्रहालयात ऐतिहासिक वस्तुसंग्रह, डिजिटल अनुभव, महिला क्रिकेट, मुंबईतील दिग्गज खेळाडू, वर्ल्ड कप विजय तसेच प्रशासक व सदस्य क्लबच्या योगदानावर खास विभाग उभारले आहेत. मुंबईतील दिग्गजांनी दिलेली दुर्मिळ क्रिकेट स्मृतिचिन्ह या संग्रहालयाचं वैशिष्ट्य आहे. शरद पवार म्हणाले, मुंबई क्रिकेटचा प्रवास ही मेहनत, समर्पण आणि परंपरेची कहाणी आहे. हे संग्रहालय पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देईल. तर सुनील गावस्कर यांनी डिजिटल सादरीकरणाचं कौतुक करत क्रिकेटचा वारसा जतन करणारे हे संग्रहालय भावी पिढ्यांसाठी मोठी शिदोरी ठरेल असं सांगितले. MCA अध्यक्ष अजिंक्य नाईक व मंत्री आशिष शेलार यांनी या उपक्रमाचं कौतुक करत याला भारतीय क्रिकेटच्या इतिहासाला नवे जागतिक व्यासपीठ असं संबोधले. टाईम्स ऑफ महाराष्ट्रसाठी मुंबईतून कैलास यांचा रिपोर्ट.
आजच्या या शरद पवार म्युझियम मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले माननीय शरद पवार साहेब, आपण ज्यांना सगळ्यांना मास्टर असंच संबोधतो असे माननीय सुनील गावस्करजी, ज्यांनी हे सर्व घडवून आणण्यामध्ये खूप मेहनत केली असे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईकजी, मंचावर उपस्थित अपेक्स कमिटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित माजी.